रोजची पूजा हा मानवाच्या जीवनातील एक महत्त्वाचा भाग आहे. पूजा करताना घरातील देवघर ही एक अशी जागा असते जेथे व्यक्ती पूजा अर्चा, ध्यानधारणा करून शांती प्राप्त करते. जर हे देवघर वास्तुशास्त्रानुसार असेल तर ही बाब शक्य होते, परंतु देवघर जर वास्तुशास्त्राच्या नियमानुसार नसेल तर तेथे केलेल्या पूजेचा आपल्याला सकारात्मक परिणाम प्राप्त होत नाही. तुम्ही जर आपल्या घरात सदैव सुख शांती राहावी अशी इच्छा करत असाल तर देवघराच्या जवळ व घराच्या ईशान्य कोपऱ्यात झाडू, कचऱ्याची बकेट किंवा अस्वच्छता या बाबींना अजिबात थारा देऊ नका. शक्य असेल तर देवघरासाठी स्वतंत्र झाडू, फरशी पुसण्याचे स्वतंत्र फडके ठेवा. यामुळे तुमच्या उत्पन्नामध्ये सतत वाढ होते. शयनकक्ष अथवा बेडरूममध्ये देवघर करणे अशुभ मानले जाते. जागेअभावी तसे करावेच लागले तर किमान त्यावर कापडी पडदा लावावा. पूजेच्या वेळीच फक्त पडदा हलवावा. देवघरातील ब्रह्मा, विष्णू, महेश, कार्तिकेय इत्यादी प्रतिमांचे मुख नेहमी पूर्वेकडे राहील असे पाहावे. देवघराच्या भिंती व फरशीचा रंग पांढरा किंवा फिकट पिवळा असावा, कारण ते वास्तुशास्त्रानुसार सुसंगत असते. देवघर नेहमी शुद्ध, स्वच्छ व पवित्र ठेवा. घराचा ईशान्य कोपरा नेहमी साफसूफ, पवित्र आणि मोकळा ठेवा. देवघराखाली कपाट ठेवून त्यात कोर्ट खटल्याची किंवा तुमची महत्त्वाची कागदपत्रे ठेवा, ते तुमच्यासाठी सुखदायक असते.
घरातील देवघरामध्ये सकाळ संध्याकाळची पूजा करताना शक्य असल्यास तीन वेळा शंख वाजवावा, कारण शंख वाजवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा घराबाहेर जाते. घराच्या केंद्रस्थानी शुभ मुहूर्तावर स्फटिक श्रीयंत्राची स्थापना करा. सकाळच्या वेळी धूपदानीमध्ये थोडा गुग्गुळ जाळा व त्याचा धूर घरात सर्वत्र फिरवा. यामुळे घरातील सूक्ष्म रोगजंतू व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरामध्ये असणारे वास्तुदोष नष्ट होतात. संध्याकाळच्या वेळी घरातील सर्व सदस्यांनी घरातील देवासमोर किंवा देवघरासमोर थोडा वेळ उभा राहून दर्शन करून गायत्री मंत्र किंवा एखादा श्लोक जरूर म्हणावा. तुमच्या देवघरामध्ये गणेशाची प्रतिमा असल्यास गणपतीच्या पूजेत लाल फूल, जास्वंदीचे फूल किंवा रक्तचंदन अशी फुले जरूर वाहा, कारण गणपतीचा वर्ण हा शास्त्रानुसार लाल मानला जातो. पूजेतील वस्तूंच्या लाल रंगामुळे तत्व मूर्तीकडे आकर्षित होते आणि मूर्तीमध्ये देवत्व जागृत होण्यास मदत होते. पूजा करताना सूर्यदेवाला शंखाच्या पाण्याने अर्घ्य देऊ नये. यासाठी अर्घ्य देताना तांब्याचा कळश वापरावा. तुळशीच्या तोडलेल्या पानांना अकरा दिवस शिळे मानले जात नाही, त्यामुळे या पानांवर पाणी शिंपडून ती पुन्हा पुन्हा <coughs> देवाला अर्पण करू शकता. तांब्याच्या भांड्यात चंदन किंवा चंदनाचे पाणी हे कधीही ठेवू नये. महादेवाला प्रिय असलेले बेलपत्र हे सहा महिने शिळे मानले जात नाही. या पानांवर पाणी शिंपडून ते तुम्ही शिवलिंगावर अर्पण करू शकता. महादेव, गणपती आणि भैरव या देवतांना तुळस कधीही अर्पण करू नये.
त्याचप्रमाणे दुर्गा देवीला दुर्वा कधीही अर्पण करू नये. दुर्वा या गणेशाला अर्पण कराव्यात. गणेशाला दुर्वा अर्पण करताना एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करावी. कमळाच्या फुलाला पाच दिवस पाणी शिंपडून ते पुन्हा लक्ष्मी देवीला अर्पण केले जाऊ शकते. कमळाचे फूल हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. देवघरात किंवा इतरत्र कुठेही पूजेच्या वेळेस दिवे लावताना एका दिव्याने दुसरा दिवा कधीही पेटवू नये. असे करणे हे शास्त्रसंमत नाही. अशा प्रकारे पूजा करताना आपण शास्त्रामध्ये सांगितलेले नियम पाळून पूजा केल्यास ती जास्त शास्त्रोक्त ठरते व त्यांच्यापासून आपल्याला लाभ मिळतो. कधीही कुठेही कसेही पूजा करण्याने त्यापासून आपल्याला काहीही उपयोग होत नाही हे लक्षात ठेवूनच पूजा करा.